पूर्ण नाव सांगा.
नरहरी तेरकर.
हां.
पोराचं सांगावं लागतं.
हां, सांगा की.
प्रशांत नरहरी तेरकर.
हं. काय घडलं नेमकं?
हां,
काय घडली घटना? काय घडली? काय झालं होतं नेमकं?
त्याला का वेळ झाली होती.
हां. बरं. आणि प- दत्ताची पूजा तुम्ही नेहमीच करत होतात?
हां व हां, तीच का आता आमचं चार पाच पिढ्यापासून मंदिर आहे.
हां.
हां, आजे सासरे पणजे सासरेपासनं ही आमची पाचवी पिढी आहे.
हां.
आणि आता आमचं मन मन म्हणल्यावर कसं व्हायचं उगीचच.
हं. मग आता काय होतं इथं मंदिरात नेमकं?
हां,
नेमकं काय व्हायला लागलंय?
हे काय असं दमदाटी करून आम्हाला गणपती ठेवू द्या, देवस्थानची जागा आहे, आम्ही ठेवायला लागलो.
कोण कोण करतंय दमदाटी?
वटारी असं म्हणतो.
हं. हं.
हां, आमचं मंदिर आहे, आम्ही स्थापन केलं आहे. हां, आमचं पूर्व परंप चालत आलेलं, पूर्वजापासून चालत आलेलं मंदिर आहे.
हं.
चार पाच पिढ्या झाल्या.
हं.
आणि असं सारखं यायचं ना, असं काहीतरी म्हणायचं, भीती घालायची.
हं.
काय करायचं?
हं.
मी पुजारी लावणार आहे दुसरा, सहाला पूजा झाली पाहिजे. आता मी एक पोरगं दुसरं लावलं होतं, पैसे देऊन लावलं आहे पूजेला, तो उशिरा यायचा. मग आता मी परस्वाधीन नाही ना, कुणाकडनं तर करून घ्यायला पाहिजे मला पूजा.
हं.
काय करणार, उशिरा यायचं.
हं.
आम्हाला उशिरा चालणार नाही म्हणजे ही कोण म्हणणार आहे आम्हाला उशिरा चालणार नाही? कुणी म्हणत नाही. सहाला पूजा झाली पाहिजे, आम्ही दुसरा पुजारी बघतो.
हं.
देवस्थानची जागा आहे, कोष्टी गल्लीची जागा आहे.
नाव काय त्यांचं पूर्ण?
त्याचं नाव का वटारेचं अनिल सुनील अनिल वटारे.
हं.
अनिल वटारे.
बर.
दोघं भाऊ आहेत. मला दुसऱ्याचं नाव माहीत नाही, एक तेवढं अनिल वटारे म्हणून नाव.
हं. हं. येऊन दमदाटी करतेत.
हां हां, दोघं भाऊ आहेत.
येऊन दमदाटी करतेत.
राहतात.
हं.
ते नको ठेवू म्हणत होते मी.
हं.
मी म्हणलं हात जोडते तुम्हाला, जयंतीला मला जागा पुरत नाही, तुम्ही इथं ठेवू नका गणपती असं म्हणत होते.
हं.
मग मी दार लावून घेतलं, हे ढकलून दिलं दार आणि आणलं आणलं पाच सहा सात आठ दहा जणांनी धरून आणून ठेवलं.
हां. हं.
रडत होते मी, रडली त्या दिवशी, थरथर कापत होते मी, दुःखात होते.
हं. हं. हं.
आणि ठेवला आणि पुन्हा वरती इथं चढून येऊन म्हणतो देवस्थानची जागा आहे, कोर्टात जा, तुला काय करायचं ती कर, एवढं म्हणलं.
हं. अरेतुरेची भाषा केली.
हां, ठेवला.
हां.
हे ह्या वेळेस ते म्हणलं ठेवू नका म्हणलं, आणणाराला ठेवू न लावू नका इथं, कोण लावणार माझ्या हाताखाली आहे का पोरगं कोण?
हं.
आणि तो लावू देत नव्हता म्हणलं प्रशांत, एवढंच म्हणले. अजून आरतीची माणसं होते, ही होते, ती माणसं ती त्याच्याकडे गेले, त्याला बोलावून आणलं आणि ती आला आणि म्हणलं का फोटो लावू देत नाही, आणि ठेवला इथं, पूजा करून ठेवली आणि गेला.
हं.
म्हणलं मी सकाळी नसते, कुणी नसतं मंदिरात, मी जबाबदार नाही, कुठलं केलं पाडलं कुणी तर.
हं.
आता जयंतीला आम्हाला जागा पुरत नाही का,
हं.
इथं बायका पुरुष बसली पा जन्माला की जागा पुरतच नाही अजिबात.
हं.
इथं बाहेर मंडप घालतो कीर्तनाला.
हं. अजून कोण सामील आहे का तसं तर दमदाटी के- करतंय?
ती काय बोल, ती कदम कधी बोलला नाही वटारे, आणि ती त्याला साही साथीदार आहे.
हं. हं.
आडून आडून तिला त्यांचं तिथंच चालतं सगळं बोलण्या बिलणे.
हं.
पण तो मला काही बोलला नाही तसं वैयक्तिक आम्हाला काही बोला काही बोलला नाही. त्यांना बाळासाहेब कदम,
हं.
तुषार महाजन आणि ही इथले दुकानदार, हे ह्याचं नाव मला माहीत नाही, दुकानदार इथला, आणि त्या वटाऱ्याचा मुलगा, त्या मुलाचं नाव मला माहीत नाही,
हं. हं. बर. हं. बर.
माधव, ते करत होता, त्याला काढून दुसरा लावा म्हणत होत्या.
हं, हं, हं. हं, हं. हं.
हां,
बर.
पण त्यांनी काही बघितलं नाही, त्यांना काही मिळाला नाही.
हं. हं.
आमचं आम्ही दुसरं लावलं आहे आता.
बर.
हां, ते मुरलीधराच्या देवळात क वैभव जोशी तो करतो, सात वाजता पूजा करून जातो आता, प्रश्न पूजेचा मिटला.
हं. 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 सांगा.
सांगू का?
हं.
इतके वर्षांना माझा प्रशांत करत होता. प्रशांत माझा मुलगा आहे, धाकटा मुलगा आहे.
हं. हं.
तो सगळं देवाचं बघत होता, तो सगळं करत होता, पूजा अर्चा जेवण दत्त जयंतीला सगळे सणवार सगळं करत होता तो.
हं. हं.
हां, चांगली पूजा करत होता सगळ्या, हां सगळ्यांना पूजा त्याची आवडत होती खूप.
हं, हं.
हां, सगळ्यांना खूप तळपळ तळमळ वाटली, त्याला कावीळ झाली आणि तीनदा कावीळ झाली आणि तो त्या काविळीत वारला.
हं. हं.
हां, आता तो गेल्यापासून मी मंदिर सांभाळते.
हं.
सकाळी उठून येते, बारापर्यंत बसते, पूजाला ब्राह्मण लावलाय, त्याला पैसे देऊन पूजेला ठेवले, त्याला दोन हजार पगार देते.
हं. हं.
तो मुलगा पूजा करून जातो, नंतर मी मंदिर सांभाळते बारा एक वाजेपर्यंत आणि पाच वाजता पुन्हा येते.
हं.
थंडी असो पाऊस असो मी देऊळ सांभाळते.
हं, हं.
मी काही मिळाली आशेने बसत नाही आहे.
हं.
हां, मी आपल्या पहिल्यापासून आमचं मंदिर आहे आणि ते सांभाळलं जावं, असंच राहावं अशी माझी अपेक्षा म्हणून मी येऊन बसते.
हं. हं, हं.
तो का माझं असं म्हणणं आहे, किती जरी कुणीही त्रास दिला तरी मी देवाची भक्ती करते, देवाती देवळात येऊन बसते आणि मला मंदिर हवं आहे आणि माझ्यानंतर माझा मुलगा रिटायर झाल्यावर देऊळ सांभाळणार आहे.
हं. हं.
झाडायला पुसायला बाई लावली, मग मग झाडते, बाहेरचं झाडते, पुन्हा सारखं सारखं झाडावं, स्वच्छ ठेवावं लागतं झाडून.
होय का? हं.